नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये मी शीतल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. महाराष्ट्र राज्यातील barti, sarthi, Mahajyoti आणि T R T I या संस्थेमार्फत मोफत स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अर्ज मागविण्यात आले होते. या परीक्षांचे पहिले सत्र नुकतेच पार पडले आहे. तसेच या परीक्षांचे दुसरे सत्र या संस्थेमार्फत आता जाहीर करण्यात आले आहे. या सत्राचे वेळापत्रक आणि या सत्रासाठी लागणारे ॲडमिट कार्ड कसे डाउनलोड करायचे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या दुसऱ्या सत्राची जी परीक्षा होणार आहे त्याचा कालावधी आहे दहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट या कालावधीमध्येच या परीक्षा होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी T R T I या गटातून C E T for M P S C class three service coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा दहा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दहा या बॅचमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, तुमचे हे जे सत्र होणार आहे, दुसऱ्या सत्राच्या ज्या तुमच्या ज्या परीक्षा होणार आहे त्याचे जे टाइम टेबल आहे ते सर्व तीन बॅचेसमध्ये डिवाइड केलेले आहे. तीन बॅचेसमध्ये म्हणजेच दहा ते नऊ ते दहा, बॅच टू म्हणजे अकरा ते बारा, बॅच थ्री मध्ये एक ते तीन अशा बॅचेसमध्ये तुमचे हे तुमच्या ह्या परीक्षा होणार आहे. तर यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी T R T I गटातून C E T for M P S C P S I S T I A S O post coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा दहा ऑगस्ट रोजी बॅच टू म्हणजेच अकरा ते बारा या वेळेत होणार आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी T R T I, barti, Sarthi, Mahajyoti या गटातून C E T for U P S C coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा दहा ऑगस्ट रोजी बॅच थ्री म्हणजे एक ते तीन या वेळेत होणार आहे. यानंतर तर मित्रांनो, हे होते आपले दहा ऑगस्टचे वेळापत्रक. यानंतर आपण बघूया पुढचे वेळापत्रक. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी T R T I, barti, Sarthi, Mahajyoti या गटातून C E T for U P S C coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा ही अकरा आणि बारा तारीख या दोन तारखेंना होणार आहे. यानंतर ती वेगवेगळ्या बॅचेसमध्ये डिवाइड केली आहे. मित्रांनो, तुमच्या ॲडमिट कार्डवरती तुमची बॅच आणि म्हणजेच तुमचा जो वेळ असणार आहे परीक्षेचा, त्यानंतर तुमची जी परीक्षा आहे आणि त्याची तारीख ही तुमच्या ॲडमिट कार्डवर तुम्हाला दिलेली असेल. यानंतर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी T R T I, barti, Sarthi, Mahajyoti या गटातून C E T for M P S C state service gas coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा बारा तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख या तीन तारखेंना होणार आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचे बॅचेस तुमच्या ॲडमिट कार्डवर बघू शकता. यानंतर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी C E T T R T I, barti, Sarthi, Mahajyoti या गटातून C E T for M P S C Maharashtra engineering services M E S coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा चौदा ऑगस्ट रोजी बॅच टू मध्ये म्हणजेच बारा ते दोन या वेळेत होणार आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी barti आणि महाज्योती या गटातून C E T for M P S C non gas B and C post coaching या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा चौदा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट या तारखेंना होणार आहे. आपण आपली बॅच आपल्या ॲडमिट कार्डवर बघू शकता.
तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी C E T for M P S C non gazette B and C post coaching BARTI या गटातून अर्ज केले आहेत त्यांची परीक्षा सोळा तारखेला होणार आहे आणि त्यांचे ॲडमिट कार्ड अजून डाउनलोड होत नाहीये. त्यांचे ॲडमिट कार्ड दोन दिवस परीक्षेच्या दोन दिवस आधी तुम्हाला मिळतील. सो ते तुम्हाला एक मेसेज येईल, तुम्ही जो अर्ज भरताना जो मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावर तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचे ॲडमिट कार्ड आलेले आहे. त्यानंतर तो मेसेज बघून तुम्हाला या तुमच्या बार्टी नोटीस बोर्ड या वेबसाईटवर येऊन तुम्हाला या पद्धतीने तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण ॲडमिट कार्ड कसे डाउनलोड करायची ही प्रोसेस बघूया. ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम गुगलला जावे. गुगलला गेल्यानंतर आपल्याला बार्टी नोटीस बोर्ड असे टाईप करायचे. बार्टी नोटीस बोर्ड असे टाईप केल्याबरोबरच आपल्यासमोर अशी विंडो ओपन होईल. फर्स्ट लिंक आपल्याला दिसेल notice board doctor Babasaheb Ambedkar research and training, या लिंकला आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या लिंकला क्लिक केल्याबरोबरच आपल्यासमोर अशा लिंक ओपन होतील. तर मित्रांनो, ही जी पहिली लिंक तुम्हाला दिसते, तर ज्या विद्यार्थ्यांनी admit card link for M P S C gazette आणि M P S C M E S examination pre training C E T exam यासाठी अर्ज केले आहेत त्या विद्यार्थ्यांनीच या लिंकवरनं आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी ही जी पाच नंबरची तुम्हाला लिंक दिसते admit card link for U P S C civil services examination pre training C E T exam या लिंकवरनं आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे आहे. या लिंकला क्लिक केल्याबरोबरच आपल्यासमोर आपला ॲप्लिकेशन फॉर्म जो ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचा आहे तो फॉर्म ओपन होईल. आता इथे आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर पासवर्ड टाकायचा आहे. अर्ज भरत्यावेळी तुम्ही जो ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला मेलवर आला असेल, ठीक आहे, तो तुम्हाला इथे बघून टाकायचा आहे. त्यानंतर इथे दिलेला कॅप्चा बघून टाकायचा आहे. लॉग इन बटनवर क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर आपले ॲडमिट कार्ड ओपन होईल. आपले ॲडमिट कार्ड आपल्याला ओपन झाल्यानंतर इथे क्लिक टू प्रिंट असे ऑप्शन असेल, त्या ऑप्शनवर क्लिक करून आपण आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती सर्व ॲडमिट कार्ड डाउनलोड करायची प्रोसेस. यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी बार्टी या गटातून M P S C group B आणि सी या प्रशिक्षणासाठी अर्ज केले आहेत त्यांचे प्रवेशपत्र दोन दिवस आधी तुम्हाला डाउनलोड करता येईल. तुम्हाला त्याशिवाय तुम्हाला तुझे तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार नाही. तसेच तुम्हाला एक मेसेजद्वारे कळवण्यात येईल की तुमचे प्रवेशपत्र संकेतस्थळावर आलेले आहे. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही स्वतः दोन दिवस आधी तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यावे. तर मित्रांनो मित्रांनो ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना तुम्हाला कुठलीही अडचण असल्यास तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच यासारख्या महत्त्वाची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.